आपला जन्मतःच तिरळा असलेला डोळा गरागरा फिरवत रसिकांना आपल्या विनोदी अभिनयानं पोट धरून हसायला लावणारे अभिनेते दामुअण्णा मालवणकर यांचा 8 मार्च हा जन्मदिवस. चिवी जोशींचा चिमणराव गुंड्याभाऊमधला चिमणराव ज्यांनी खऱ्या अर्थानं जिवंत केला ते मराठमोळे अभिनेते दामुअण्णा मालवणकर. सुरुवातीच्या दिवसामध्ये केवळ 2 आणे या रोजंदारीवर नाटकाच्या जाहिराती ढकलगाडीवर फिरवून आणणारे दामुअण्णा त्यानंतर मराठीचे सुपरस्टार झाले आणि चक्क 2000 या वेतनावरती काम करायला लागले. अचानक मिळालेल्या एका छोट्याशा भूमिकेचं त्यांनी सोन्यात रूपांतर केलं आणि त्यानंतर दामुअण्णा हे कसलेले कलावंत म्हणून लोकांच्या समोर आले. जवळपास 100 हिंदी मराठी चित्रपट आणि 50हून अधिक नाटकातून दामुअण्णांनी अभिनयाची कारकीर्द गाजवली.